Sindhudurg Rajkot किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य दिव्य पुतळा एक्क्याण्णव फूट इतका बांधण्यात आलं. याचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं होतं. आज ते पूर्ण करण्याचा संकल्प माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, बांधकाम मंत्री शिवेंद्र राजे भोसले, मंत्री नितेश राणे, खासदार माजी मंत्री नारायण राणे, राज्यमंत्री इंद्रजित नाईक, आमदार निलेश राणे, आमदार रवींद्र चव्हाण, आमदार दीपक केसरकर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत किल्ल्यावरील शिवरायांच्या पुतळा आरती म्हणून तो पुतळा देशातला सर्वात मोठा व शंभर वर्ष टिकेल अशी व्यवस्था केली आहे. कोकणसाठी हा महत्त्वाचा दौरा मानला जात आहे. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाने एकतीस कोटी पंच्याहत्तर लाख रकमेतून हा पुतळा उभारण्यात आला आहे. ज्येष्ठ मूर्तिकार राम सुतार यांच्या कंपनीमार्फत हे काम पूर्ण करण्यात आले. पुतळा उभारण्याचं काम ईपीसी तत्वावर झालेलं आहे. शिवाजी महाराजांचा तलवार दारी पुतळ्याची उंची साठ फूट इतकी असून संपूर्ण पुतळा ब्रॉन्झ धारेमधून उभारण्यात आलेला आहे. पुतळ्याच्या आधारासाठी स्टेनलेस स्टील सपोर्ट फ्रेमवर्क करण्यात आलंय. तसेच चौथासाठी एम पन्नास हे उच्च दर्जाचे कॉन्क्रिटीकरण व स्टेनलेस चढाईचा वापर करण्यात आलाय. या पुतळ्याचे संकल्प I I T Mumbai या संस्थेकडून तपासून घेण्यात आले आहे, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या देशातील सर्वात भव्य पुतळ्याचं एक प्रकारे अर्चन केलं, तिथे पूजा केली आणि मागच्या काळामध्ये देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी उद्घाटित केलेला हा पुतळा एका अपघातामध्ये ज्यावेळेस खाली आला त्यावेळी आम्हाला सर्वांना असं वाटलं की आपला अभिमान, आपला स्वाभिमान, आपला मानबिंदू हा कुठेतरी खाली आलेला आहे. आणि म्हणून आम्ही निर्धार केला की रेकॉर्ड वेळेत त्या ठिकाणी होता त्यापेक्षा भव्य छत्रपती शिवरायांचा पुतळा आम्ही निर्माण करू. आणि मला अतिशय आनंद आहे की तत्कालीन आमचे पी डब्ल्यू डी मंत्री रवींद्र चव्हाणजी आणि आताचे आमचे पी डब्ल्यू डी मंत्री शिवेंद्रजी भोसले यांच्या पुढाकाराने देशातला सर्वात उंच एक्क्याण्णव फुटाचा महाराजांचा पुतळा हा त्या ठिकाणी तयार झाला. आज आम्ही सर्वांनी तिथे शिवारती करून त्याची एक प्रकारे लोकांना तो खुला केला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.